आईबापानं लाडात वाढवलं, पोरीच्या लफड्यापायी सारच गमावलं. माण तालुक्यातील वावरहिरे येथील घटना. अल्पवयीन मुलीचं प्रेम बेतलं जीवावर. पाहुयात सविस्तर बातमी. प्रेम आंधळं असतं असं म्हटलं जातं, पण ते खरंच एखाद्याचा जीव जाईपर्यंत आंधळं असतं का, याचा विचार आजकाल होणं गरजेचं वाटतं. अशीच एक घटना माण तालुक्यातील वावरहिरे या ठिकाणी घडली. 18 वर्षाचं पोरगं नुकतंच मिसरूड फुटलेलं. त्याच्याच वर्गातली पोरगी, दोघांचं लफडं कॉलेजमध्ये जुळलं. मात्र त्या लफड्यानं त्या पोराचा जीव घेतला आणि गावात एकच चर्चा रंगली. आईबापानं लाडात वाढवलं, पोरीच्या लफड्यापायी सारच गमावलं. काल दुपारच्या सुमारास वावरहिरे गावात राहणारा बापू चक्कल काळे नावाचा एक नुकतीच 12वी परीक्षा दिलेला पोरगा, वर्गातल्या मित्रामध्ये काळीज म्हणून ओळखला जाणारा हा पोरगा अचानक फास घेऊन मित्रांचं काळीज फाडून गेला. आईबापाचा जीव तोडून गेला. दुपारी गळफास घेतल्यानंतर बापूच्या आत्यानं कालवा केला आणि गावातील लोक गोळा झाली. पोलिसात कुणीतरी खबर दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बापूचा भाऊ पळत आला, त्यानंही तोंडात माती घालून घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी एक दोन जणांच्या मदतीनं आतून कडी लावलेलं दार मोडून काढलं. ज्यांच्या मदतीनं दार मोडलं त्यांनी बापूला पत्र्याच्या अंगला लटकलेल्या अवस्थेत खाली उतरवला. बापू जागीच गतप्राण झाला होता. याविषयी तपास करणं पोलिसांपुढं एक आव्हान होतं, मात्र ते आव्हान सोपं झालं सोशल मीडियावरच्या चॅटिंगमुळं. जातीनं पारधी असणारा बापू भांडणाला कधीच डगमगल असा गडी नव्हता. काहीतरी चुकत होतं. अनेकांच्या संशयी नजरेनं त्याचं लफडं मात्र ताडलं. पोलिसांनी देखील नंतर त्यावर शिक्कामोर्तब केला. बापूच्या नातेवाईकांच्या हट्टामुळं अल्पवयीन मुलीवर बापूच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी पोलिसांनाही अखेर गुन्हा दाखल करावाच लागला. अल्पवयीन मुलीला रिमांड होमची शिक्षा मिळेल तो विषय वेगळा, परंतु आंधळ्या प्रेमात लफड्यापायी एखाद्याचा हकनाक बळी जाऊ शकतो याचंच उत्तम उदाहरण म्हणजे वावर हिरेगावची ही घटना. त्यामुळं प्रेम करताना डोळसपणं करावं. प्रेम खरंच प्रेम असतं का हे बघावं. अशा घटना समाजाला बदनाम तर करतातच, शेवटी आईबापाच्या इज्जतीलाही डाग लागून जातात. त्यामुळं खोट्या नाट्या प्रेमापायी आपलं सगळंच कमवावं लागेल असं कदापिही कुणी वागू नये.
प्रतिनिधी राहुल पवार, वावरहिरे दहिवडी.